माझ्या मुलाचे हे करायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे साहेब. हीच माझी विनंती आहे सगळ्यांना आणि हेच माझं हे आहे. काहीच कारण नाही ना मारायचं, किरकोळ गोष्टीवरून पोरावर हल्ला केला आहे.
सातपूर परिसरात कोयता गँगने घातलेला धुमाकूळ अद्याप थांबलेला नाही. पोलिसांनी कोयता गँगवर कारवाई करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. मात्र असे असतानाही सातपूर परिसरातील महादेववाडी परिसरात एका तरुण मुलावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर 4 आरोपी अटकेत असून बाकी 4 आरोपी घटनास्थळावरून पळ काढला आहे. पोलीस सध्या आरोपीचा शोध घेत आहे. सातपूर परिसरातील वर्दळीचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महादेववाडी रोडवर कामावरून घरी जाणाऱ्या एका तरुणावर 7 ते 8 जणांच्या कोयता गँगच्या टोळक्यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या आत्या भावाचा वादाचा जाब विचारत मुलावर कोयत्याने